नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी खास नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. बैल कशी सजवायची किंवा बैलांचं डेकोरेशन कसं करायचं, झूल वगैरे कशी बनवायची आणि अगदी आता बैल पोळ्याचा सण पण झालेला आहे आणि आता गौरी गणपतीलाही आपल्याला बैल अशी कशी सजवायची, तर टेन्शन आलं असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, बिना स्किप करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर तुम्ही इथं पाहू शकताय, मी इथं विकत आणलेली बैल आहेत, परंतु त्यांना जास्त कलर वगैरे काही नाही आहे. एकदम असं शिंगांचा कलर वगैरे सगळा असा नॉर्मली कलर दिलेला आहे त्यांनी, असं डार्क वगैरे असं उठून दिसावे असं बैल काही नाही. तर इथं मी बैल दोन घेतलेले आहेत आणि त्या दोन बैलांच्यासाठी झोल तयार करायची आहे. तर तुम्हाला जो कपड्याचा कलर आवडतोय तो तुम्ही विकत आणा, घरात असेल तर तुम्ही वापरू शकता. तर माझ्याजवळ होता, तर मी जेवढी झूल पाहिजे आहे आपली तेवढे लांबी आणि रुंदी घ्यायची आहे त्यांच्या पाठीची आणि उंचीची. आणि त्याला असं इस्त्री करून मी साईडचा कपडा आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे. आणि तुमच्याकडं ग्लू गन असेल तर ग्लू गननं तुम्ही असं लेस चिकटवू शकताय किंवा तुम्ही ग्लूचं आपलं फॅब्रिक ग्लू बाजारामध्ये भेटतो तो सुद्धा आणला असेल तरीसुद्धा चालेल, किंवा शिलाई मशीनवरती शिलाई मारली तरीसुद्धा चालेल. परंतु मी इथं ग्लू गननं चिकटवत आहे. ग्लू गननं ते काम जरासं फास्ट होतं म्हणून मी इथं ग्लू गननं चिकटवत आहे. तर तुमच्या आवडीची लेस तुम्ही कोणतीही आणू शकता, कारण ही मला झूलसाठी छान वाटली म्हणून मी ही लेस लावत आहे. तर ह्या अशा पद्धतीने इथं पूर्णपणे कॉर्नर वगैरे व्यवस्थित काढत असं झुलला आपण काम करायचं. आणि ग्लूगन थोडं वापरताना काळजीपूर्वक वापरा, का तर तुम्ही पाहू शकता माझ्या हाताला थोडं थोडं कुठं कुठं तर चिकटते आणि ते गरम असतं, थोडं हाताला भाजण्याचा चटका बसण्याचा जास्त चान्सेस असतात, त्यामुळे तुम्ही फॅब्रिक ग्लूसुद्धा वापरला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने एक झूल तयार झालेली आहे. तर दुसरीही आता इथं तयार करून घेत आहे त्याच पद्धतीनं. आणि अजून झूलला डेकोरेशन करायचं आहे तर त्याच्यावरती तुम्ही स्टोन लावू शकता, मोती लावू शकता, काहीही तुमच्या आवडीनं काही आवडेल ते लावू शकता. तर मी इथं काय करणार आहे, त्याच्यासाठी मी आपल्या इथं बारीक स्टोन आहेत आपले ह्याचे मोत्यांचे, ते लावून घेणार आहे. तर इथं पाहू शकता, आणि हे बाजारात अवेलेबल भेटतात आणि हे फॅब्रिकवरती ऑटोमॅटिक चिकटले जातात, का तर त्याला ग्लू असतो, ह्याला एक्स्ट्रा ग्लू लावण्याची काही गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही इथं वरती मोती लावून घेऊ शकता किंवा तुम्ही स्टोन लावले तरीसुद्धा चालतील, तर ते चिकटवावे लागतील, हे ऑटोमॅटिक चिकटतात का तर त्याला ग्लू असल्यामुळं. तर अशा पद्धतीनं झूल तयार झालेलं आहे. तर अशा बैलांच्या अंगावर टाकून बघायचे किती छान अगदी उंची विंची रुंदी अगदी बरोबर झालेली आहे. का तर हे तुमच्या लक्षात आलं असेल, रुंदी आहे ते वशिंडापासून पाठीमागं पाठीपर्यंत घ्यायची आहे आणि उंची पायाच्या थोडंसं वरती घ्यायची आहे. अशा पद्धतीनं उंची घ्यायची आहे मोजून टेपनं. अशा पद्धतीनं झूल तयार करून घ्यायचे. आणि आपण काय करायचं, बैलांच्या मोहरक्या असतात त्यांना काय करायचं आहे, आपण आता इथं थोडासा फेंट कलर आहे तर आपण मार्करनं थोडंसं डार्क करून घ्यायचे आहेत. आणि त्या डार्क करून झाले की आपण काय करायचं, इथं नेलपेंट घ्यायचा आहे आणि नेलपेंटनं आपल्याला डार्क शिंग करायचे. तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर तुम्ही शिंगांना दिला तरी चालते, परंतु इथं मला थोडासा नकळत डाळिंबी कलर आहे तर तो मी इथं देत आहे, का तर पहिला आहे तो ऑरेंज कलर आहे जो विकत आणतानाच होता, तर मला तो काही आवडला नाही म्हणून मी इथं दुसरा कलर थोडासा देत आहे जो की झुलला वगैरे मॅच होईल अशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं आपण नेलपेंटनंच कलर करायचा आहे. नेलपेंटला शायनी असतं थोडंसं आणि त्याच्यामुळे शिंग वगैरे छान असे उठावदार दिसतात. तुम्ही जसं पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर तिथं तुम्हाला दिसलं असेल की शिंग अगदी छान दिसतात कलर शिंगांना तो, त्यामुळे त्या नेलपेंटनं कलर करायचा आहे. अशा पद्धतीनं नेलपेंटनं कलर वगैरे करून घ्यायचा आहे शिंगांना. तो झाले की आपण इथं पायामध्ये थोडंसं अजून डेकोरेशन काय करता येते का बघायचं आहे. तर इथं लेस वगैरे आपल्याकडं असतात किंवा माझ्याकडं आहेत, तुमच्याकडे नसला तर तुम्ही विकत आणू शकता तुमच्या आवडीची आणि ते दिसायला छान दिसेल अशा पद्धतीनंच थोडंसं डेकोरेशन करायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता माझ्याकडं लेस आहे तर ती मी कट केलेली आहे, दोन लेअरमध्ये आहे. तर मी तिला कट केलेले आहे आणि सिंगल लेअरमध्येच असं इथं मी पायांना लावून घेतलेलं आहे. आणि ते लावताना थोडंसं अगदी माप घेऊनच बरोबर जेवढं पायाचं माप आहे त्या मापानंच अगदी लावून घ्यायचं आहे. आणि ग्लूगनना चिकटवा किंवा तुम्ही तुमच्या कोणत्याही ग्लूने चिकटवलं तरीसुद्धा चालते, ते काही पडत नाही. तर अशा पद्धतीनं मी इथं तुम्हाला झूम करून दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही अगदी हळूवार काम करा, का तर बैल ही थोडीशी नाजूक असतात, तर त्यामुळे हे थोडंसं नाजूक काम करायचं असतं आणि थोडासा वेळ लागतो ह्याला, त्यामुळे हळूवार तुम्ही हे अशा पद्धतीने हे काम करायचं आहे. तर अशा पद्धतीनं पुढच्या दोन्ही पायामध्ये मी त्यांना लेस घालून घेत आहे. तसंच मी दुसऱ्याही बैलांच्या पायामध्ये अशा पद्धतीनं लेस घालून घेतलेली आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथं आपण काय करायचं, पहिला ऑलरेडी मुरक्या आहेत त्या काळ्या कलरच्या आहेत, परंतु मी इथं काय करणार आहे, गोल्डन कलरची आपल्याकडं नॉड असते किंवा दोरा असतो, तर तो गोल्डन कलरचा जो दोरा आहे तर तो अशा पद्धतीनं आपण इथं बांधून घ्यायचा आहे की जेणेकरून ओरिजिनल मुरक्या बैलांना घातल्यासारख्या दिसतात. तर त्यामुळे हे अशा पद्धतीनं घालून इथं गाठ मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो काही धागा वगैरे असेल तर तो कट करून इथं टाकायचा आहे. तर अशा पद्धतीनं दुसऱ्या बैलाला आपण इथं बांधून घ्यायचं आहे आणि ओरिजिनल मुरक्या घातल्यागत दिसतं आणि दिसायला छान आणि सुंदर असं दिसतं. तर मुरक्या झाल्यानंतर आता आपण इथं गळ्यामध्ये हार किंवा तुम्ही काही म्हणशीला त्यांच्या गळ्यामध्ये घंटी वगैरे असते तर ते कसं लावायचं इथं, तर इथं माझ्याकडे अशी चौकोनी कलर बॉक्समधली लेस आहे, तर मी तिला असं माप घेऊन अगदी बघत आहे की किती त्याला माप लागणार आहे, त्या मापानेच असं इथं कट करून घ्यायचं आहे आणि इथं चिकटवून घ्यायचं आहे. एकच त्याला चिकटवायचं हे होतं, जास्त त्याला चिकटवत बसायचं नाही आहे, त्यामुळं फिनिशिंग त्याचं निघून जाईल. तर अशा पद्धतीने हे एकाच वेळेत असं हे गळ्यात हार वगैरे घातल्यासारखं दिसून जाईल. आणि थोडंसं डोक्यावरती त्यांच्या थोडंसं गोंडे वगैरे बांधतात, तर आपल्याकडं काही गोंडे आपल्याकडं नाही आहेत, तर मी तर मगाशी जी लेस कट करून लावलेली आहे तशाच ह्याच्यामधली लेस आहे आपल्याकडं, तर आपण ती लेस आता इथं त्यांच्या डोक्यावरती लावणार आहोत. आणि त्याला एक खालीसं चौकोन एक कट केलेला आहे, तो त्याला एक छान असा लुक येईल. अशा पद्धतीनं दुसरी पण लेस लावणार आहे, लेसचा एक तुकडा कट करून लावणार आहे जेणेकरून दिसायला छान आणि सुंदर दिसेल.
तर पाहू शकताय, तर ग्लूगन लावताना काय करायचं, आधी बैलांच्या डोक्यावरती लावायचे आहे आणि मग वरून लेस चिकटवायचे आहे, म्हणजे अगदी छान फिनिशिंगने चिकटली जाते. तर अशा पद्धतीनं दोन्ही बैलांना लावून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं एक बारीक बुंदसारखं म्हणजे तिथं लावायचं, जेणेकरून की ते दिसायला सुंदर दिसेल. तर अशा पद्धतीनं दोन्ही बैलांना लावून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.